नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर मी कामाला आहे फोर्टला आणि हा माझा ऑफिसचा कलिग आहे योगेश.
हाय.
तर आम्ही चाललो आहे आता फोर्टचे गणपती बघायला. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपले सर्व फोर्टचे गणपती दर्शन घडवणार आहे. थोडासा ऑफिसमधून वेळ काढून आलो आहे खास तुमच्यासाठी आणि सर्व फोर्टचे गणपती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ मे बी मल्टिपल कपड्यांवर होऊ शकतो, कारण एवढा जास्त वेळ मिळणार नाही की एकाच दिवशी आम्ही सगळे गणपती कव्हर करू. तरी पण प्रयत्न करू, जर झाला तर एका दिवसात, नाहीतर उद्याचा दिवस उजडू शकतो. तर चला सुरुवात करूया फोर्टचे गणपती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला दरवेळेप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया गणपती दर्शनाला. ganpatibappa morya. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे मोदी स्ट्रीटमधून आणि जो गणपती बघणार आहोत तो आहे फोर्टचा गणराज. चला जाऊया फोर्टचा गणराज बघूया या वर्षीचा कसा आहे तो. तिथे पण खूप मस्त मस्त डेकोरेशन असतं, सगळ्या गाड्या येतात, त्यामुळे थोडं सांभाळून इथून चालावं लागतं. सकाळची गर्दी खूप असते, सगळेजण कामाला येत असतात आणि आम्ही चाललोय गणपती बघायला. चला जाऊया आणि घेऊया फोर्टच्या गणराजचं दर्शन. फोर्टच्या गणराजचं हे हिरक महोत्सवी वर्ष आहे, बघूया या वर्षी आपल्याला काय डेकोरेशन पाहायला मिळतंय. चप्पल काढूया आणि बाप्पाचं दर्शन घेऊया. एक मिनिट,
कोणाचं विचारायला लागेल.
हे आपण बघू शकता डेकोरेशन. ही आपली आकाशगंगा आणि सर्व ग्रह असं दाखवलंय आणि त्यामध्ये आपला फोर्टचा गणराज विराजमान झालेला आहे कमळावर,
थांबा जरा, थांबा.
अगदी विष्णूच्या रूपात आहे. हातामध्ये गदा, सुदर्शन चक्र, असं बाप्पाचं मनमोहक रूप आपल्याला पाहायला मिळते. सुंदर, अतिसुंदर, सुंदर दर्शन झालं सकाळ सकाळ बाप्पाचं. आणि आता इथून आम्ही चाललोय तो फोर्टचा इच्छापूर्ती.
दरवर्षी काही ना काही नवीन संकल्पना ते घेऊन येत असतात आणि खूप जास्त गर्दी या गणपतीसाठी असते फोर्टमध्ये. सुंदर गणपती असतो आणि तेवढंच डेकोरेशन पण खूप सुंदर असतं. तर चला जाऊया, बघूया यावर्षी काय केलं आहे ते फोर्टच्या इच्छापूर्तीला. तुला दाखवतो तुम्हाला. तर हे बघू शकता आपण यावर्षी डेकोरेशन केलं आहे ते शंभोचं आणि ज्योतिर्लिंग, प्रथम ज्योतिर्लिंग आपलं सोमनाथ मंदिर गुजरात, असं हे भव्य दिव्य समोर प्रवेशद्वार. हे बघू शकता फोर्टचा इच्छापूर्ती गणेश आणि वरपर्यंत डेकोरेशन अगदी बघू शकता खूप सुंदर असं बनवलेलं आहे. जसं सोमनाथला गेल्यावर आपल्याला पाहायला मिळेल तसंच काहीसं डेकोरेशन इथे साकारण्यात आलेलं आहे. हे बघू शकता इथे शंभो बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. तर चला आतमधून बघूया आता डेकोरेशन कसं आहे ते. सुरुवातीलाच नंदी महाराज आपले स्वागत करतायत आणि तिथून आपण आतमध्ये शिरलेलो आहे. हे बघू शकता दरवर्षीच नवनवीन संकल्पना. आता हे ते ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात हे असं बनवलेलं आहे. सदाशिव लिहिलेलं आहे. जय शंभो, जय शंभो, जय शंभो. आणि आता आपण इथून चाललेलो आहे. दरवर्षी भव्य दिव्य असंच त्यांचं डेकोरेशन असतं. बघू शकता लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि आपले राजे, जय शिवराय. आणि आज आपण आलेलो आहे फोर्टच्या इच्छापूर्तीला. हा बघू शकता आपण दरवर्षी हे असंच आतमध्ये डेकोरेशन असतं. खूप सुंदर असं डेकोरेशन असतं, मनमोहक आणि बघून आपल्याला भुरळ पडेल असंच डेकोरेशन असतं. आणि बघू शकता फोर्टचा इच्छापूर्ती गणेश. आणि आता आपण बघणार आहोत बाप्पाला एकदम जवळून.
आता आपण आले फोर्टच्या महाराजाला, चला बघूया. पुढचा गणपती फोर्टचा सरकार. चला,
The next day.
हा दुसरा गणपती आहे, एकच राजा.
इथे आम्ही आलोय एकच राजाच्या इथे आणि मागच्या वर्षी ना इथे खूप चांगला महाप्रसाद आम्हाला भेटला होता. यावर्षी पण असणार, आता कधी असेल तो माहीत नाही, पण बहुतेक यांची पूजा असेल दोन चार दिवसात. त्या दिवशी तुम्हाला हा महाप्रसाद मिळेल. खूप छान असतो इथला महाप्रसाद. जर जे फोर्टवाले कोण लोक बघत असतील किंवा जे कामाला येतात ते आपल्या लंच टाईमच्या वेळेत येऊन इथे आपला महाप्रसाद करू शकता. ते फोर्टला भरपूर ठिकाणी आता गणपतीतून महाप्रसाद मिळत असतात. तर आज आम्ही पाया पडायला आलो, इथले दर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर महाप्रसाद कधी असेल हे माहीत नाही, पण जवळजवळ एक किंवा दोन तारखेला असू शकतो. तर फोर्टवाला पब्लिक नक्की या महाप्रसाद करायला. आता चाललोय पुढच्या गणपतीला. बघू शकता लांबूनच fortcharaja मोग्या दरवर्षी वेगवेगळ्या रूपात असतो. यावर्षी तुम्ही सर्वांनी आगमनाच्या वेळेला बघितलं असेलच, पण आतमधलं डेकोरेशन आणि सर्व मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. जाऊया फोर्टच्या राजाला. इथून आतमध्ये एंट्री, आम्ही चाललोय बघायला. आज मधला वार आहे तरी आपले गणेश भक्तांची काय गर्दी कमी होत नाही. बघू शकता खूप सुंदर असं रूप आहे बाप्पाचं. खूप सुंदर असं बाप्पाचं रूप आपण बघू शकता श्रीकृष्णाच्या अवतारात. मागे आपण बघू शकता कृष्ण, त्या साईडला आपली गोमाता आणि हातात बासुरी घेतलेला, एका हातात कमळ, असा भगवान श्रीकृष्णांच्या अवतारामध्ये आपला fortcharaja विराजमान आहे. खूप सुंदर वाटलं. आतमधलं डेकोरेशन पण बघू शकता, एकदम राजाला सूट होईल असं डेकोरेशन केलेलं आहे. अगदी सिंपल पण अगदी आकर्षक असं डेकोरेशन आहे. हे बघू शकता आपण भगवान श्रीकृष्णांचं जिथे जिथे स्थान आहे त्या स्थानाप्रमाणे प्रत्येकाचं एक आपल्या फोटोमार्फत त्यांनी आरतीच्या वेळेचं दाखवलं आहे, शयनच्या वेळेचं दाखवलं आहे. हा बघू शकता की जिथे भोग होतं ते एक ठिकाण दाख हा श्रीकृष्णांचा शृंगार दाखवलेला आहे.
हे ग्वाल आहे ते दाखवलेलं आहे आणि शेवटला आहे जे राजभोग. अशा प्रकारे फोर्टच्या राजाच्या इथे हे डेकोरेशन भगवान श्रीकृष्ण यांचं दाखवलेलं आहे. आता आम्ही चाललो या दातार निवास बाजारगेटमधला हा बाप्पा आहे. यावर्षी पन्नासावं वर्ष आहे सुवर्ण महोत्सवी आणि इथे बाप्पा छोटासा असतो पण इथं जे डेकोरेशन असतं ना ते खूप सुंदर असतं आणि बघण्यासारखं असतं. तर चला आतमध्ये जाऊया. हा सुंदर असा गेट सजवलेला आहे आणि आतमध्ये जाऊन बघूया की काय डेकोरेशन केलं यावर्षी. दरवर्षी नवनवीन संकल्पना घेऊन येत असतात हे. आपण इथे जरा चप्पल काढूया आणि आतमध्ये जाऊया, बघूया. हे सुंदर असं डेकोरेशन बघू शकतो आपण. नाही, हे यावर्षीचं डेकोरेशन आहे. बघूया त्यांच्याच माध्यमातून माहीत करून घेऊया की हे डेकोरेशन काय केलं आहे ते ॲक्च्युअलमध्ये, आणि मग मी तुम्हाला सांगतो की डेकोरेशन काय केलं आहे ते. सुंदर आहे ही बिल्डिंग आहे आणि बिल्डिंगच्या खाली हा बाप्पा बसतो. दरवर्षी वेगवेगळं डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळतं. आतमध्ये पण बघू शकता सुंदर संकल्पना केलेली आहे बघा. हे पणतीचे दिवे केलेले आहेत हे दोन्ही साईडला. आणि हा बघू शकता आपण केवढा सुंदर बाप्पा येतो. आणि आतमधलं डेकोरेशन पण बघू शकता आपण, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि या डेकोरेशनचा उलगडा झालेला आहे. मी आतमध्ये विचारलं तर हे जे स्टॅच्यू आयडॉल आहेत हे म्हणजे आपले बोलतात ना की पहारेकरी, त्या टाईपमध्ये त्यांनी हे बनवलेलं आहे पहारेकऱ्यांच्या अशा एका वेशामध्ये.
आणि फायनली हा ब्लॉग इथेच संपवण्याची वेळ आलेली आहे. आणि शेवटला बघू शकता आमच्या बिल्डिंगचा हा बाप्पा आहे, एकदम सुंदर अशी मूर्ती आहे. आणि ही दाखवल्यानंतर हा व्हिडिओ मी इथेच समाप्त करतोय. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ganpatibappa morya लिहायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.